ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
प्रभाग क्रमांक 33मध्ये ही जी काही निवडणूक होणार आहे ही चुरशीची निश्चितपणाने आहेच, पण याचबरोबरीने आपण जर पाहिलं तर लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. याच्यामध्ये आमच्या असणाऱ्या अ गटातून रश्मिताई रुपेशदादा घुले, ब गटातून असणाऱ्या अनिताताई इंगळे या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राहिल्या आहेत आणि अत्यंत कार्यतत्पर अशा असणाऱ्या त्या उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे क गटातून संदीप पाटील बाब मते आणि ड गटातून मी स्वतः आहे. या ठिकाणी अनिताताई इंगळे या तर आमच्या एक नंबर मतानेच त्या ठिकाणी निवडून येणार आहेत असं आमचा निश्चित आहे. त्याबरोबरीने आमच्या सर्वांचंच असणारं सहकार्य, असणारं कार्यकर्त्यांचं पाठबळ हे आमच्या पाठीशी असल्यामुळं ही प्रचाराची जी काही यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीने आम्ही राबवली आहे आणि याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट 16 तारखेला लागणार आहे. निश्चितच ह्या सर्व लोकांचा प्रतिसाद पाहता उत्स्फूर्तपणे जो काही आहे ते सर्वच कार्यकर्ते असतील, सर्व उमेदवार असतील, यांचा उत्साह वाढलेला आहे आणि ह्या उत्साहाबरोबरच मग नागरिकांच्या सुद्धा याच्यातून चर्चेतून निश्चितपणे येत आहे की बाबा हे चांगल्या पद्धतीचे लोक असणार आहेत. इतरांचा जर विचार केला समोरच्या उमेदवारांचा, मागच्या काळामध्ये जेव्हा 17ची निवडणूक झाल्यानंतर शिवणे गाव होतं, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले होते, परत त्या ठिकाणी ते फिरकले सुद्धा नाहीत आणि लोकांच्या मनामध्ये भावना आहे की मागच्या काळामध्ये तुम्ही जर आले नाही तर आता कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही भविष्यात काय कराल. शेवटी मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे त्यांनी 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये कधीच गेले नाहीत. तसं आमच्या संदर्भामध्ये आम्ही सत्तेत असो वा नसो, संपूर्ण परिसरामध्ये आमचा सर्व कनेक्ट, आमचा सर्व संपर्क अत्यंत चांगल्या पद्धतीने राहिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच लोकांची एक भावना आमच्या सर्वांच्या विषयी चांगली आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी पहिल्यांदा आदरणीय नेते आपल्या सर्वांचे आमचे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी पवार पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार साहेब हे असतील, आदरणीय या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की या प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे चारही तुताऱ्या द्यायच्या आणि त्याच्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. वरिष्ठांना सुद्धा एक मी त्यांचे मनापासून आभार यासाठी मानतो की आज पुणे महानगरपालिकेमध्ये मागच्या काळामध्ये 5 वर्षे भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. ही सत्ता असताना आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी विकास आराखडा करू शकले नाहीत. त्याचप्रमाणे तिथं जो काही <clears throat> 22 नंतर आलेले असतील, 21 नंतर काही गाव आलेले असतील, त्या संदर्भामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचे असतील, इतर कामं असतील, हे कुठल्याच प्रकारची कामं जागेवर दिसत नाहीत आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये फार मोठी नाराजी आहे. कचऱ्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, वाहतुकीचा ट्रान्सपोर्टच्या संदर्भात जर प्रत्येक माणूस प्रत्येक रस्त्यावर, मग शिंदे पूल असेल, शिवने उत्तमनगर कोंढे असेल किंवा सिंहगड रोडला असेल किंवा इकडे नऱ्हे रोडला असेल, प्रत्येक माणूस हा 2-2 तास 2.5 तास ट्रॅफिकमध्ये वाहतुकीमध्ये अडकला जातोय आणि भयंकर इरिटेड होतात. कोणताही रस्ता चांगला नाही हो, कोणतीही परिस्थिती आता जर पाहिली तर हे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. मागच्या काळामध्ये सत्तेत असताना त्यांनी टॅक्स कमी करण्याच्या संदर्भामध्ये लोकांना एक आश्वासन दिलं होतं की शिवने उत्तमनगर त्या परिसरामध्ये इंडस्ट्रियल शेड आहेत. ही इंडस्ट्रियल शेड असताना त्या ठिकाणी अनेक लहान सहान शेतकरी असतील काय असतील त्यांनी आपला एक उद्योग म्हणून त्या ठिकाणी केले आहेत. तिथं लोकांना व्यवसाय नोकरी मिळत होती, परंतु फार मोठ्या प्रमाणात टॅक्सेस वाढल्यामुळे ते शेड त्यांना बंद करावं लागले आणि बेरोजगारीची वाढ त्या ठिकाणी झाली. त्याच्यावर टॅक्सवर कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला नाही आणि हा अन्यायकारक टॅक्स हा कमी करण्यासंदर्भात आम्ही सभागृहामध्ये निश्चितपणे आवाज उठवणार आहोत आणि आमच्या या परिसरातील नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टीने, या सोयीसुविधांच्या दृष्टीने आम्ही जरूरपणे आम्ही चौघे एक अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहोत.
आता भाजपमध्ये विकास झाला.
तो निश्चितपणाने कुठंतरी दिसला पण पाहिजे ना. जो विकास केला हा विकास केलेला दिसतो ना. आज तुम्ही पाहिलं वाहतुकीच्या प्रश्नासंदर्भात याच्या बाबतीमध्ये काय विचार केला, कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये काय विचार केला, पाणी पुरवठा आज अनेक ठिकाणी पाणी पुरवठा तुम्ही जो देताय तो दिवसाआड पाणी पुरवठा देतोय. आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 33 मध्ये तर खडकवासला धरण आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आज आपण नागरिकांना ज्या 24/7 हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्या आमच्या माध्यमातून त्या स्कीम झाली होती ती आज तागतही पूर्ण नाही, कोट्यावधी रुपये तिथं अडकून पडले. असे अनेक उपक्रम आहेत की त्या ठिकाणी या ठिकाणी सभागृह पाहिजे होतं, 70-80 कोटी रुपये गुंतून पडले, 10-15 कोटी करता तिथले बार गंजून गेले. खालचा जरी प्रभाग शेजारचा असला 35 तरी सुद्धा आपल्या परिसराचा भाग आहे ना तो, त्याच्यामध्ये काहीच केलेलं नाही. काय काम केलं आणि कुठला विकास केला तर त्यांनी विकासाचे एक 5 मुद्दे सांगावेत की हा हा आम्ही विकास केला म्हणून आमदारांनी सांगावं, कारण 100 पेक्षा जास्त नगरसेवक मागच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे होते. आम्ही समाविष्ट गावं घेतल्यानंतर या समाविष्ट गावांकरता अभिनव सारखा 34 प्रभागामधला एक पाण्याचा थेंब तिथं जात नाही, पाण्याचे टँकर जात नाही, कोट्यावधी रुपये लोकांचे टँकर करता त्या ठिकाणी जातात, टॅक्सच्या करता जास्त जातात. याच्यावर निश्चितपणे आवाज उठवून आम्ही काम करणार आहोत.
प्रभागामध्ये.
पण पहिलं तर प्रायोरिटीने असं ठरवतं की वाहतुकीच्या संदर्भात एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घ्यावा लागेल आपल्याला. पाणी पुरवठा स्वच्छ म्हणजे फिल्टर वॉटर देण्याच्या संदर्भामध्ये पाणी पुरवठा करणार आहोत. त्या ठिकाणी CW पॅरिसच्या तिथं आम्ही जागा मागितली महानगरपालिकेच्या याच्याकरता, तिथं जर वॉटर ट्रीटमेंट प्लांट आम्ही केला तर ग्रॅव्हिटीने पाणी आम्हाला खालच्या गावांना देता येईल, वीज बिलही वाचेल आणि एक चांगल्या पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी देत असताना या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ज्या शाळा होत्या त्या पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट आल्या. सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात, त्यांच्या दृष्टीने एक चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक संकुल चांगल्या पद्धतीने उभारण्याचा विचार करूयात. या ठिकाणी आता खडकवासला तसं एक पर्यटन स्थळ असल्यासारखं आहे, परंतु चंदीगडसारखं जर रॉक गार्डन्स टाईप जर आपलं काय करता आलं, तो रस्ता वाईड करून तर पानशेत पुणे, कारण शहराच्या शेजारी जवळ असणारं हेच आहे, खाली धरणाच्या खाली काही जागा आहे, तिथे एक चांगल्या पद्धतीचं उद्यान करता येईल का? या परिसरामध्ये मेट्रोच्या संदर्भामध्ये आपल्या आदरणीय सुप्रियाताईंनी मागणी केली होती, त्याचं DPRचं काम चालू आहे. मास ट्रान्सपोर्ट जे बस आहे ते महानगरपालिकेची PMPLचं कनेक्टिंग आहे, ते मास ट्रान्सपोर्ट आपल्याला चांगलं करता येईल की जेणेकरून टू व्हीलर किंवा ही वाहनं कमी होतील. आज लोक वेळेवर पोचत नाहीत म्हणून करता ही वाहनं वाढवायला लागतात. त्याचप्रमाणे खराडी ते <clears throat> Shivane या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं जो काही रोड आहे तो करण्याच्या दृष्टीने आपण एक चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहोत. नांदेडच्या तिथला पुलाचा प्रश्न आहे, तो पूल एक मोठा करून त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. आणि जे काही आता दुर्गंधयुक्त नदी झाली तर नदी सुधार योजनेच्या संदर्भातून तो खडकवासल्यापर्यंत आणून तो प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने आपला तो परिसर स्वच्छ आणि सुंदर कसा ठेवता येईल आपल्या नागरिकांच्या दृष्टीने, आपल्या प्रभागाच्या दृष्टीने, त्या संदर्भात सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शिंदे साहेबांनी काल बोलताना
हा पूर्णपणे प्रभाग तुतारी करता सोडला. उलट वरिष्ठांचे मी मनापासून पुन्हा पुन्हा आभार मानेन की त्या ठिकाणी ही पहिल्यांदा समस्त गावातील निवडणूक होते, धायरीची एकदा झाली, शिवण्याची काही भागात झाली, परंतु त्याच्यामध्ये होत असताना निश्चितच एक चांगल्या पद्धतीनं एकच चिन्ह असल्यामुळं ते लोकांना सुद्धा कन्फ्युजन होणार नाही. चांगल्या पद्धतीने रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं नागरिक म्हणणार आहेत हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं.
तर दादांचा काही.